नमस्कार प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, आपण मला ओळखताच, माझे नाव प्रतीक सूर्यकांत कुकडे. बघा, आताच झालेल्या सांगली मिरज कुपवाड सार्वत्रिक निवडणूक 2026 मध्ये मी माझा उमेदवारी अर्ज सादर केला होता. निवडणुकीची तयारी मी एक 3 महिन्यापूर्वीपासून, 3 ते 4 महिन्यापूर्वीपासून सुरू केली होती. जवळपास ही संपूर्ण इलेक्शन हे माझे पहिले इलेक्शन होते. तर पहिल्या इलेक्शनमध्ये जो काही अनुभव आला मला, तो अनुभव काहीसा असा होता की ज्याच्यामध्ये मला खूप साऱ्या गोष्टी जाणवल्या. आता या ज्या गोष्टी होत्या या अशा होत्या की पहा, इलेक्शनला थांबणे किंवा निवडणुकीला थांबणे, निवडणूक लढवणे हा 2-3 लोकांचा कार्यक्रम नाही आहे. हा कार्यक्रम खूप साऱ्या जास्त लोकांचा आहे. आता या इलेक्शनला थांबल्यानंतर एक गोष्ट मला कळाली की संघटन मजबूत पाहिजे, एक मोठं टीमवर्कची गरज आहे. दुसऱ्या लेवलला पैशाचा इतकाच मोठासा सहभाग आहे याच्यामध्ये. आता आम्ही 2 लोकांनी फक्त ही पूर्ण नियोजन करत होतो. मी आणि माझा एक मित्र होता, त्याच्या मदतीने आम्ही हे सर्व करत होतो. 3 महिन्यामध्ये जवळपास आम्ही संपूर्ण भाग फिरलो होतो, सर्वांच्या घरी गेलो होतो. एक 1,500च्या आसपासच्या फाईल्स वाटल्या होत्या आम्ही योजनांच्या. त्याच्याही पुढे जाऊन एक 6,000 पॅम्पलेट्स वाटलेले, साप्ताहिक काढून माझ्याबद्दलची संपूर्ण माहिती त्याच्यामध्ये देऊन वेगवेगळ्या भागामध्ये आम्ही दिल्या होत्या या गोष्टी. हे पहा, इतक्या सगळ्या गोष्टी ज्या दिल्यानंतर मतदारांनी वाचले असतील, त्या सर्व केल्याही असतील फॉलो, पण प्रॉब्लेम काय आहे की सर्व लोक आता तसं पाहायला गेलं तर गरीब आहेत, जास्तीत जास्त लोक. खूप कमी लोक आहेत जे श्रीमंत आहेत, जे विचारपूर्वक मतदान करतात, पण खूप सारे लोक आहेत जे गरीब आहेत, ज्यांच्या दररोजच्या जीवनातल्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्या अडीअडचणींना सोडवण्यासाठी पैसा खूप महत्त्वाचा आहे त्यांच्यासाठी. आणि मी समजू शकतो की बाबा त्या अडीअडचणी सोडवण्यासाठी तात्पुरत्या स्वरूपात का होईना पैसा घेणे भाग पडते त्यांना. पण बघा, पैसे घेतल्यानं मी तुम्हाला लॉंग टर्मसाठी सांगितल्या गोष्टी की किती अडचणी होतात, पण प्रॉब्लेम असा आहे की तो पैसा त्यावेळेला त्या क्षणी खूप महत्त्वाचा असतो, त्यामुळे त्यांना काही करता येत नाही. आणि आता जुने जे राजकारणी आहेत सगळेच जवळपास अख्ख्या पूर्ण संपूर्ण मिरजमध्ये किंवा पूर्ण सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेमध्ये त्यांचं एक गणित असं झालेलं आहे की लोकांना जर गरीब ठेवलं तरच पैशाचं महत्त्व कायम टिकून राहील आणि पैसे दिल्यावर मतदान आम्हाला पडत राहील. बघा, लोकांशी काहीच देणं घेणं नाही आहे यांना. ही गोष्ट मला कळाली इलेक्शनमध्ये आणि त्यामुळे कुठेतरी असं वाटतंय की बाबा राजनेता कसा असावा, राजकारणी कसा असावा. राजकारणी बघा, इलेक्शन लढून, निवडणूक लढून जिंकून तर यावा, मी बोलत नाही की नाही यावं, जिंकण्यासाठी जे करायला हवं ते करायलाच हवं, पण त्यांना त्याच्यानंतर ना समाजकार्य किंवा लोकांच्या जीवनमान उंचावावे ह्यासाठी त्यांना प्रयत्न करत राहावे असं कुठेतरी मला वाटते. जर ते ते करत नसतील तर प्रॉब्लेम काय होईल की तुम्ही ज्या भागात राहता त्या भागाचा विकास होणार नाही. समजून घ्या, जुन्या राजकारण्यांना माझं सांगणं आहे, समजून घ्या की बघा तुम्ही ज्या भागात राहता तिकडचा विकासही पहा. तुमचं राजकारण जुनं जे चाललंय ते चालू द्या, पण विकासही पहा, खूप गरजेचं आहे. नाही पाहिला तर तुमचाच भाग मागे राहील. ते तुमचे आहे, सर्व लोक तुमचे आपले आहेत, हे लक्षात ठेवा. चालेल, ज्यांनी मला मतदान केलं त्या सर्वांचे मी आभार मानतो आणि मी परत तुमच्यासोबत ही लढाई चालूच ठेवेन आणि तुमची सर्व कामं करण्यासाठी मी कटिबद्ध आहे. काळजी घ्या, मी परत येईनच तुमच्या.